अरे, दहावी उत्तीर्ण झालो, आता पुढे काय? तर काळजी करू नका मित्रांनो. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मांजरी फार्म, जिल्हा पुणे येथे कृषी तंत्र अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्यासाठी आणि माहिती पुस्तिकेसाठी M P K V dot diploma admission dot com या संकेतस्थळाचा वापर करावा. अर्ज भरण्याचा कालावधी पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. कृषि तंत्र विद्यालय मांजरी फार्म, जिल्हा पुणे या विद्यालयाचा सांकेतांक क्रमांक आहे सहाशे एक. अधिक माहितीसाठी प्राचार्या सौभाग्यवती एस जी नवसुपे. संपर्क क्रमांक आहे नव्वद अकरा अडुसष्ट एकोणपन्नास सत्याऐंशी. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नव्वद अकरा अडुसष्ट एकोणपन्नास सत्याऐंशी. चला तर मग मित्रांनो, आजच आपला प्रवेश निश्चित करूया.